नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 31 ऑक्टोबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 6000 पर. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की 31 ऑक्टोबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 6000 पर. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारतोय की 31 ऑक्टोबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 6000 पर. ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की 31 ऑक्टोबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 6000 पर. या प्रश्नाचा अचूक उत्तर घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बाजारभाव पातळी कशी आहे आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये अशा कोणत्या घटना आहेत, असे कोणते घटक आहेत की ज्यामुळे आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभावात तेजी दिसू शकते, या असणाऱ्या प्रत्येक घटकाचा विचार आज करूयात की खरंच आपल्याला 6000चा भाव 31 ऑक्टोबर पर्यंत मिळणार अथवा नाही. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला पहिल्यांदा पहिलं कारण बघूया की ज्याच्यामुळे ऑक्टोबर महिन्यात तेजी येऊ शकते. तर लक्षात घ्या मित्रांनो, अमेरिकेमध्ये फेडरल रिझर्व्ह बँकनं काय केले की अर्ध्या टक्क्याने व्याजदरात कपात केली आणि याच्यामुळे काय होणार मित्रांनो की आता अमेरिकेमध्ये सीबॉटवरती जो कॅश फ्लो आहे त्याच्यामुळं आपल्याला ऑक्टोबर महिन्याच्या 15 तारखेपर्यंत बाजारभाव सीबॉटवरती $10.50 प्रति बुशेल्स, आणि 31 तारखेपर्यंत $11 प्रति बुशेलपर्यंत पोहोचताना दिसतील. आता तुम्ही म्हणाल अमेरिकेचं आमचं काय या ठिकाणी घेणं देणं. लक्षात घ्या, अमेरिका जगातील दुसऱ्या क्रमांकाचा उत्पादक देश आहे आणि अमेरिकेचं जे सोयाबीन आहे ते आपल्या देशाबरोबर मार्केटमध्ये येते. अमेरिकेत 15 सप्टेंबर पासून विकायला येते तर आपल्याकडे 15 ऑक्टोबर पासून. म्हणून लक्षात घ्या, अमेरिका महत्वाचा आहे आणि अमेरिकेमध्ये या ठिकाणी ही घटना घडल्यामुळं सी बॉट वरती जी तेजी येणार आहे याचे पडसाद आपल्याला या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यात पडताना दिसतील आणि याच्यामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारात कमीत कमी 200ची तेजी ही आपल्याला ऑक्टोबर महिन्यात दिसणार आहे. लक्षात घ्या, म्हणजे अमेरिकेमुळे ऑक्टोबर महिन्यात आपल्याला कमीत कमी 200ची तेजी बाजारामध्ये दिसणार आहे. आता हे झालं पहिलं सकारात्मक या ठिकाणी पाऊल. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरं एक महत्त्वाचं कारक बघा, तर काय मित्रांनो की आता आपण जर बघितलं सध्याची भाव पातळी 4700च्या आसपास. ओके, आता जर आपण 15 ऑक्टोबर नंतरचा विचार केला तर लक्षात घ्या, 15 ऑक्टोबर नंतर सरकार जे तर 4892 रुपये प्रति क्विंटलनं खरेदी सुरू करणार आहे. आता खरेदी सुरू केल्यावर काय होणार, बाजाराला या ठिकाणी आधार मिळणार आणि त्याच्यामुळं बाजारभावात 100% सुधारणा होणार. हे लक्षात घ्या मी काय म्हणतोय. आणि त्याच्यामुळं 200 ते 300ची तेजी 15 ऑक्टोबर नंतर या महत्त्वाच्या कारणामुळे येताना दिसणार आहे. म्हणजे अमेरिकेमुळे 100-200ची तेजी आणि जी सरकार खरेदी करणार आहे त्याच्यामुळे 200-300ची तेजी आणि जो परतीचा पाऊस आहे 1 ते 15 ऑक्टोबरच्या दरम्यान धोधो कोसळणार आहे की ज्याच्यामुळं महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, त्याचबरोबर गुजरात, तेलंगणा, कर्नाटक आणि उत्तर प्रदेश म्हणजे जिथं जिथं सोयाबीन पिकते तिथं तिथं कापणी करताना अडचणी येण्याची शक्यता दिसते. आता याच्यामुळं काय होणार तुम्हाला सांगतो की क्वालिटीचा इश्यू निर्माण होणार आणि प्रोडक्शनचा इश्यू निर्माण होणार आणि याच्यामुळे तुम्हाला सांगतो होणार काय मित्रांनो पुन्हा, तर याच्यामुळं होणार काय की आपल्याला बाजारभावात तेजीसाठी अनुकूल परिस्थिती दिसणार. या तीन कारणामुळे आपल्याला ऑक्टोबर महिन्यात जो बाजारभाव आहे तो कमीत कमी 300 ते जास्तीत जास्त 500-600 वाढताना दिसू शकतो. म्हणजे बाजारभाव पातळी सुरुवातीला आपल्याला 5200 पार आणि 5500 त्यानंतर दिसू शकते. पण कोणतीही अशी अपेक्षा नाही, कोणतीही असे संकेत नाहीत की ज्याच्यामुळं आपल्याला बाजारभाव ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीपर्यंत म्हणजे 31 ऑक्टोबरपर्यंत 6000 पर्यंत पोहोचताना दिसेल. म्हणजे तुमचा जो प्रश्न होता की 31 ऑक्टोबरपर्यंत देशांतर्गत बाजारात जो बाजारभाव आहे तो 6000 पार होणार अथवा नाही, तर सोयाबीनचा बाजारभाव हा 31 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला अजिबात 6000 पार होताना दिसणार नाही. कारण मित्रांनो मी स्पष्ट बोलतो, खरं सांगतो, खोटं मला बोलणं आवडत नाही. म्हणून तुम्हाला खुश करण्यासाठी उगाच तुम्हाला म्हणायचं की नाही दिवाळी पहिल्या आठवड्यात नोव्हेंबरच्या नाही नाही होणार आहे बाजारभाव 6000. कसं राहते मित्रांनो, ते एका क्षणापुरतं बरं वाटते, पण पुन्हा कसं असते की तुम्हाला फार या ठिकाणी निराशा होती.
आणि तुमचं माझं नातं असं आहे मित्रांनो की मला खोटं बोलणं होतच नाही, म्हणून लक्षात घ्या. सुरुवातीला 5000चं या ठिकाणी जे आहे मित्रांनो माझं भाकीत आहे 1 तारखेनंतर 15 तारखेच्या आसपास तेजी राहील, म्हणजे पूर्ण ऑक्टोबर महिन्यात तेजी राहणार. पण तुम्हाला सांगतो जास्तीत जास्त 5200 पर्यंत भाव पोहोचणार आणि खूपच अनुकूल परिस्थिती आली तर 5500 पार 6000पर्यंत भाव पोहोचण्याची सध्या तरी शक्यता नाही. हां, दिवाळीपर्यंत अनुकूल परिस्थिती आली आणि बाजारभाव 6000 पोहोचला तर काय आश्चर्य नाही, पण दिवाळीपर्यंत म्हणजे 31 ऑक्टोबरपर्यंत 6000चा बाजारभाव मिळण्याची अजिबात शक्यता दिसत नाही. तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला कसं आहे मित्रांनो एक एक विश्लेषणासह दिली किंवा काय घडतंय आणि काय घडल्यानं काय होऊ शकते. तर मित्रांनो आता भविष्यात 6000चा भाव जरी मिळणार नसला तरी 15 ऑक्टोबर नंतर जेव्हा आपलं सोयाबीन पदरात पडेल तर तेव्हा सोयाबीन कधी विकायचा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला इथून पुढे मी पूर्ण मार्गदर्शन केली व कधी विक्री करायची आणि विक्री कशा पद्धतीने करायची, भविष्यात बाजारभाव सोयाबीनचा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.